जगातील सर्वात श्रीमंत माणसांमध्ये अंबानी, अदानी यांसारख्या पारशी, गुजराती, सिंधी लोकांचीच नावे तुम्हाला माहीत असेल. पण तुम्हाला जगातील सर्वात श्रीमंत Marathi माणूस कोण आहे हे माहीत आहे का? तर चला तर मग पाहूया. त्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर जगातील सर्वात श्रीमंत Marathi व्यक्ती हे बाबासाहेब निळकंठ कल्याणी आहेत. त्यांची Bharat forge नावाने कंपनी आहे, जी की जर्मनीच्या थिसेनक्रप नंतर जगातील दुसऱ्या क्रमांकाची फोर्जिंग उत्पादक कंपनी आहे. baba kalyani यांचा जन्म 7 जानेवारी 1950 ला पुण्यातील कल्याणी कुटुंबात झाला. तसेच ते मूळचे सातारा जिल्ह्यातील कोळेगावचे होते. पुढे त्यांनी बेळगाव येथील मिलिटरी हायस्कूलमध्ये शिक्षण पूर्ण करून पुण्यातील नगरवाला शाळेत पुढील शिक्षण पूर्ण केले. नंतर त्यांनी BITS पिलानीमधून 1970 मध्ये मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये बीईचं शिक्षण पूर्ण केलं. पृथ्वीराज चव्हाण आणि शरद पवार यांचे धाकटे बंधू प्रताप पवार हे त्यांचे कॉलेजचे मित्र होते. baba kalyani आणि त्यांची पत्नी सुमिता कल्याणी यांना अमित नावाचा एक मुलगा आहे. baba कल्याणींनी वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून वयाच्या 23व्या वर्षी व्यवसायात उडी मारली. 1972 मध्ये सुरू झालेल्या प्रवासात त्यांनी कल्याणी ग्रुपचे हजारो कोटीचे साम्राज्य उभे केले. सध्या कल्याणी ग्रुपमध्ये 10,000 पेक्षा अधिक जण कार्यरत आहे. तसेच त्यांचे भारतीय संरक्षण क्षेत्रातही मोठे नाव झाले आहे. त्याचबरोबर मारुतीपासून ते मर्सिडीजपर्यंत जगभरातल्या प्रत्येक गाडीत भारत फोर्जचे कंपोनंट वापरले जातात. त्यांच्या या कार्यासाठी त्यांना भारत सरकारने 2002 मध्ये पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. तसेच स्वीडन आणि जपान या देशांनीही त्यांना पुरस्काराने सन्मानित केले आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.